आजकाल 21व्या शतकामध्ये आम्ही पण म्हणतो की बरेचसे आजार हे सगळे psychosomatic इन नेचर आहेत, मनोकायिक आहेत. बऱ्याच वेळेला आपण फक्त शरीराधिष्ठितच उपचार करतो आणि या मनोकायिक गोष्टींवरती जे काही मनावरती खऱ्या अर्थानं काम व्हायला पाहिजे ते होत नाही. मग इथे आम्ही बऱ्याचशा गोष्टी, इथे रिलॅक्सेशन टेक्निक असू दे, ध्यानाचे वेगवेगळे प्रयोग करतो. मग या मनावरती काम करण्यासाठी है ना सगळेजणच तयार नसतात किंवा मन आपलं कशा पद्धतीनं कुशाग्र केलं पाहिजे, मनावरती कशा पद्धतीनं बुद्धीचा वापर करून केलं पाहिजे, तर त्यासाठी आपण थोडंसं मार्गदर्शन केलं तर बरं होईल.
हे जगत मनोमय आहे. हा, मन आहे म्हणूनच जगत आहे ना. मग मन काय आहे? विचारांचा प्रवाह आहे. मग त्याला जर आपण चांगले विचार दिले ते त्याचं खाद्य आहे. त्याला चांगले विचार देताना ते स्थिरतेने द्यावे लागतात. मन हे चंचल असतं, ते घोड्याप्रमाणे उधळलेलं असतं, पण त्याला सुद्धा त्याला काय आवडतं ते बघून त्याला शांत करणं, त्याचा खरारा करणं आणि मग त्याच्यावर आपण बसून आपल्याला पाहिजे त्या इप्सित ध्येयाकडे जाणं हे महत्वाचं आहे. मग म्हणून त्या मनाला ध्यानधारणा, त्याचबरोबर मंत्रांचे उच्चार, त्याचे अर्थ, हे सगळं जर नीट सांगितलं आणि सत्संगामध्ये तो राहिला तर अनेक क्षेत्रातले आत्मस्वरूपाचं ज्ञान, आध्यात्मिक आणि बाह्य जगताचं ज्ञान, या सगळ्या गोष्टीचं ज्ञान त्या मनाला जर नीट दिलं तर ते मन शांत राहतं, एकाग्र होतं आणि मग त्याला वाट जी समोरची असते ती स्पष्ट दिसते. म्हणून मनावरती चांगले संस्कार करणं, मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः, तुमच्या स्वतःवर आहे ते. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. ही प्रसन्नता म्हणजे शांतता, स्थिरता, एकाग्रता, त्यातून ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आणि त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये, कार्यामध्ये कुशलतेने करायचा. yoga कर्मसु कौशलम वा योगी, मनावर संस्कार करा तर शक्य आहे.
इथे तुम्ही तुमच्या वास्तव्यात बरेचसे इतर रुग्ण सुद्धा बघितले असतील, काही कॅन्सरचे पेशंट होते, काही डायबिटीसचे आहेत. म्हणजे आजारी पडल्यानंतर तर लोक येताच, पण आजारी न पडता सुद्धा बरेचसे बाबा आजारी पडू नये म्हणून येतात, बरोबर. मग इतर रुग्णांना बघितल्यानंतर, त्यांची मानसिकता बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
एक मला माझे लक्ष होतं सगळ्यांच्याकडं, तर त्यांना जरी व्याधी असल्या, दुर्धर असल्या तरी देखील एक डॉक्टर नितीनजींच्या शब्दानं त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही नकारात्मक भूमिका होत्या त्या फुंकर मारून हलकेपणानं ते काढून टाकल्यात. त्यामुळे त्यांनाही विश्वास निर्माण झालाय आणि त्यांना ते समजावून देतात की हे या पद्धतीने जर गेलं ना तर ते हळूहळू कायमचं निघून जाईल आणि आपल्याला बाहेरच्या जगामध्ये जो खर्च करावा लागतो आणि खात्री देता येत नाही, तर या पद्धतीनं उपचारानं हे निश्चितपणे बरं होत आहे हे त्यांच्या चेहऱ्यावरती हळूहळू कळत गेलं. याचं कारण सकाळी 6 वाजल्यापासून वेगळ्या वेळा ज्या इथल्या दिलेल्या आहेत विविध उपचार पद्धती असतील किंवा काही व्याख्यानं प्रवचनं असतील, तर या ज्या वेळा सांभाळलेल्या आहेत त्या सगळ्या त्या 100% अटेंड करतात. आणि मग त्यांना असं वाटतं की खोलीत झोपून राहण्यापेक्षा तिथं जावं, त्यात भाग घ्यावा, मग दररोज मग त्यांना तो बदल जाणवायला लागतो. म्हणून हा मनामध्ये असणारी जी लिथार्जी किंवा आळस आणि कंटाळा आणि निराशा हे सगळं काढून टाकणारी तपश्चर्या पाहिजे, साधना पाहिजे आणि ती उत्साहाने केली पाहिजे. तो उत्साह टिकून टेकण्याचं काम नितीनजी करतायत. म्हणून मला याचं कौतुक करेल तेवढं थोडं आहे.
आपण नेहमी म्हणता की बाबा वेगवेगळ्या आपल्या सुद्धा सत्संगांमधून आम्ही ऐकतो की प्रत्येकानं जे काही करायचं ते 100% सहभागी होऊन करायला पाहिजे. मग इथे शिबिरामध्ये आलेले काही पहिले 2 दिवस 3 दिवस कधी कधी थोडेसे टाळमटाळ करतात, एखाद्या गोष्टीला तयार नसतात. तरी जर पहिल्या दिवसापासून जर 100% सहभागी झाले तर त्याचे खूप छान रिझल्ट त्यांना अगदी 10 दिवसातच मिळतात. हा जो काही सहभागाचा जो विषय आहे त्याबद्दल थोडंसं काय सांगाल?
सहभाग हा ज्या पद्धतीने इथे सूचना दिलेल्या असतील त्या आपण आता 100% आचरणात आणणार असं स्वतः आधी धैर्यानं ते तयार करावं लागेल. स्वतःला स्वतःला धाडस पाका पाहिजे, आपल्यामधल्याच व्याधी आपल्याला काढायच्या आहेत. मग त्याबद्दल आपल्याला जर विश्वासानं आपण प्रत्येक गोष्टीमध्ये पूर्ण लक्ष घातलं मग त्यातले बारकावे कळतात आणि ते बारकावे जे कळलेले आहेत ते आपल्यावरती देखील एक विश्वास निर्माण झाला की हे योग्य आहे, तर आपण ते आचरणात आणायला लागतो. आणि ते आचरणात आणता आणता पूर्वी माझ्या ज्या काही मनामध्ये असणारे जे काही विचार असे होते चुकीचे, ते सगळ्यावरती ते पुसून टाकले जातात आणि परत योग्य शुद्ध आचरण काय असायला पाहिजे ते कळायला मदत होते. म्हणून प्रत्येक जो इथला रुग्ण आहे तो रुग्ण सुद्धा बारकाईने बघतच असतो, पण पूर्वीच्या त्याच्या सवयीमुळं, त्याच्या संस्कारामुळं चुकीच्या, तो काही त्याच्या मनामध्ये काही शंका असतात, तर ते शंका दूर होण्यासाठी 1-2 दिवस जाणारच ना. त्यामुळे त्या काळात जरी त्याला असं वाटलं की हे मला जमेल का, तर ते त्यांना चिकाटी ठेवली पाहिजे आणि जे सांगतात त्यानुसार जर आचरण केलं ना तर काय सोपं आहे, अगदी चांगलं आहे. आणि आपल्या स्वतःमध्ये बदल घडवून आणला तर उर्वरित जीवन आपल्याला अधिक सुंदर जगता येईल. 100 वर्ष निरोगी जगायला पाहिजे, जीवेत शरदा शतम, ते सुद्धा चांगलं, समाधानी, तृप्त, आनंदानं जगलं पाहिजे, उत्साहानं जगलं पाहिजे. तर ते जगण्यासाठी स्वतःकडे लक्ष देताना इथं anandkunjमध्ये जर आलं तर त्याचा उपयोग आपल्याला नक्की चांगला होईल, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो.
गुरुजी, आणखीन एक विषय असा होता की बरेच रुग्ण येतात, बऱ्याचशा व्याधी, बऱ्याचशा म्हणजे ते कुठलीही व्यसनं केलेली नसतात, तरीसुद्धा त्यांच्याकडे काही असे कॅन्सरसारखे आजार येतात. मग त्यावेळेला हा कर्म हा एक विषय येतो. बाबा काही वेळेला आपली कर्म निद्रा होण्यासाठी हे सगळ्या गोष्टी समस्या येतात का, किंवा मग अशा वेळेला एक कर्मभोग समजून त्यांनी कशा पद्धतीनं तपश्चर्या केली पाहिजे, याविषयी काय सांगाल थोडंसं?
एक महत्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला कुठली व्यसनं नाहीत, हे बरोबर आहे, चांगलीच गोष्ट आहे. कारण व्यसन हा तामसिक भाग आहे, त्यामुळे बुद्धी भ्रष्ट होते, त्यामुळे चुकीचे निर्णय घेतले जातात, त्यामुळे तुमचा नाश होतोय नक्की. त्यामुळे तुम्ही वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक स्वास्थ्य पण तुमचं बिघडतं हे नक्की आहे. परंतु तुम्ही जरी सात्विक आहार घेतला असला तर तो किती प्रमाणात घ्यावा, केव्हा घ्यावा, कसा घ्यावा, या सगळ्याच आणि त्यातल्या प्रत्येक घटकाचा देखील तुम्हाला अभ्यास असला पाहिजे. म्हणून आपण जे काही आहार घेतो ना तो अमृत आहे असं समजून ते आपण जर व्यवस्थित घेत राहिला तर आपल्याला जे काही सात्विक घेऊन देखील व्याधी आलेले असतात ते निघून जातात. म्हणून सात्विक अन्नाबरोबर त्याचं देखील जे शास्त्र आहे ते शिकून घेतलं पाहिजे, वेळा पाळल्या पाहिजेत, हे त्यातलं महत्वाचं. आणि प्रमाण आणि कशा पद्धतीनं घ्यायचं, चावून चावून खायचं, लाळ मिसळून खायचं इत्यादी बारीक बारीक गोष्टी आहेत, अनेक आहेत, तर ते तुम्हाला सविस्तर सांगतातच अगदी. म्हणून जणू काय एखाद्या आईनं भरवावं इतकं सुद्धा ते करून घेतात. <laughs> आणि काय पाहिजे. नैसर्गिक आहार हा खरं बघितलं तर अत्यंत पोषक आहे आणि आपलं शरीर सुद्धा 100% निसर्गाचाच एक घटक आहे. मग निसर्गामध्ये जसं निर्माण झालेलं अन्न आहे ते जर आपण घेतलं तर ते आपल्याला शरीराला आपले जे सप्तधातू निर्माण व्हायला हे अत्यंत उपयुक्त आहे, त्याचं सुद्धा रक्षण करायला. म्हणून आपण जर तेलकट, तिखट, आंबट, चिंबट, वेडवाकडे जर खायला लागलो तर त्याचे दुष्परिणाम होणारच आहेत. परंतु जर सात्विक आहार व्यवस्थित घेतला तर आपण समजा आज मी ते मिक्स व्हेजिटेबल, त्यात वेगवेगळे घटक आणि त्यानंतर सूप्स म्हणा, फ्रुट्स म्हणा, असं सगळं एकत्रित खाल्ल्यानंतर असं वाटलं की अरे असंच आम्ही नेहमी जेवायला पाहिजे. मग आम्ही आमच्या संपूर्ण आयुष्यामध्ये वयोमानानुसार, आपल्या कार्याच्या पद्धतीनुसार आपल्या आहार कसा व्यवस्थित तो निश्चित करायचा ते कागद घ्यायला पाहिजे. आणि आपल्याला सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री कोणता आहार किती प्रमाणामध्ये कसा घेतला पाहिजे याचा कोष्टक आपण करायला पाहिजे. त्यासाठी लागलं तर मार्गदर्शन आहार तज्ञाकडून जर घेतलं, त्याचे तक्ते असतात ते आपल्या स्टडी रूममध्ये ठेवावे किंवा किचनच्या कुठेतरी एखाद्या भिंतीवर लावावे आणि सतत लक्ष पाहिजे, जरा सुद्धा इकडे इकडे गेलेलं चालत नाही. म्हणून पूर्णपणे मनोभावे, चिकाटीनं, जिद्दीनं, उत्साहानं आपलं आरोग्य चांगलं राखायला पाहिजे.